आज आपल्या चॅनलकरता फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आपल्या आशीर्वादामुळं मित्रांनो या चॅनलवर 10K subscriber complete झालेले आहे. मित्रांनो, या छोट्याशा चॅनलला आपण फार मोठे केले, फार सपोर्ट केला, त्यामुळे आपला फार फार धन्यवाद मित्रांनो. ते म्हणतात ना मित्रांनो, शेतकरीच्या खजिन्यात कधी कमी नसते, तो ज्यावेळेस देतो भरभरून देतो. तर आपला प्रेम प्रतिसाद आपण या चॅनलला भरभरून दिलेला आहे मित्रांनो. तर मी अशी आशा करेल इथून पुढं पण आपला साथ, आपला प्रतिसाद आणि आपला प्रेम असंच या चॅनलवर आपण देत राहणार ही मी आशा करतो. मित्रांनो, आताच लगेच मिरचीचे आजचे बाजार भाव काय आहे त्याचा व्हिडिओ येणार, व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश शहा मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे, जे जालना जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे दर दिवशी या मंडीचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि याचा प्रतिसाद पण आपला चांगला येते. मित्रांनो, आज आपल्यामुळं माझे 10K subscriber पण पूर्ण झालेले आहे, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, आजचे बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजलेले बघा 4 वाजून 10 मिनटं झालेले आणि आजची तारीख 21 ऑगस्ट 2025 आणि सध्या मिरची मार्केटचे काय भाव सुरू आहे हे आपण जाणून घेऊया. सध्या मित्रांनो 4 वाजून 10 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. सध्या मार्केटचे काय भाव आहे आता आपण जाणून घेऊया. 1-2 रुपयात घसरण किंवा उतार चढ जाणू शकते, कारण काय होतंय जे स्टार्टिंगमध्ये जे बाजार असतात ते खालीवरती होऊ शकतात, मालाच्या आवकवर डिपेंड असेल. तर बोलूया मित्रांनो आजच्या भावाबद्दल, आजचे सध्याचे काय भाव सुरू आहे ते आपण व्यापाऱ्यांशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण कहाँ से आए आप?
पुणे, महाराष्ट्र.
पुणे, महाराष्ट्र. आपका नाम क्या?
हाँ, इमरान खान.
इम्रान खान.
जी.
तर मित्रांनो, हे जे बाहेरचे व्यापारी आपल्याकडं आपल्या जे बंडू शेठ, रईसभाई यांच्या काट्यावरती आलेले माल खरेदी करण्याकरता, तर ते काय भाव माल खरेदी करतात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तो अभी जो अभी माल ले रहे हैं आप, तो अभी फिलहाल में G4 के क्या भाव चल रहे हैं?
ये 42 43 माल देख के 45 तक बाजार है सुपर माल का.
42 सुपर माल के 45 तक बाजार.
जी जी 40-42 एवरेज रेट है.
अब ये माल कहाँ जा रहा है आपका आज?
ये बांग्लादेश जा रहा है.
बांग्लादेश जा रहा है.
जी.
पर उधर की डिमांड कैसी है अभी फिलहाल में?
माल अगर किसान अगर अच्छा ग्रेडिंग करके लाते हैं माल तो उसको डिमांड है.
डिमांड है,
अभी तो मिर्ची नंदुरबार भी निकला है, खरगोन भी निकला है, लेकिन यहाँ के माल का डिमांड है.
डिमांड है
अगर अच्छा क्वालिटी किसान बराबर ग्रेडिंग करके लाता है फ्रेश माल तो उसका डिमांड और चलेगा 2 महीना.
2 महीने तक.
जी.
बरं, इसके इस मंडी के अलावा और कौन सी मंडी में माल लेते हैं आप?
और जाफराबाद से भी माल लेते हैं, पीपलगांव से भी लेते हैं, गोलेगांव से भी लेते हैं, तीनों मंडी से लेते हैं.
पीपलगांव से भी, तीनों मंडी से लेते हैं.
जी जी.
और यहाँ से और बांग्ला छोड़ के और कहाँ पर एक्सपोर्ट होता है आपका?
ऑल इंडिया में माल तो जाता है हमारा.
ऑल इंडिया में जाता है.
हाँ जी.
बरं, आपसे कोई कांटेक्ट करना चाहे तो उसको नंबर दे सकते हैं आप?
हाँ, दीजिए ना नंबर.
बोलिए नंबर आपका.
9623308167.
8167.
जी.
शुक्रिया हमसे बात करने के लिए. मित्रांनो, आपण जे काट्याचे व्यापारी त्यांच्याविषयी पण बोलूया आज. तर सेठ, आपका नाम क्या?
रईस बेग.
रईस बेग. तो अभी जो फिलहाल 4:10 के जो बाजार खुले अभी G4 के, क्या बाजार खुले आज?
42 रुपये, 40 रुपये, सुपर 43 रुपये, उसमें जो मीडियम शार्ट आता है 40 रुपये.
40 रुपये. बरं, आज आवक कैसी लग रही है बोला आज?
आवक तो आमदनी ठीक है, पर अभी आगे से और बाजार बढ़ भी सकता,
ठीक है, बढ़ भी सकते हैं. तभी जैसे शाम तक बाजार चलेंगे, ऊपर नीचे हो सकता है आवक के अनुसार.
हो ऊपर नीचे हो सकता.
पर अभी कुछ कुछ हमारे जो व्यूवर्स है उनका कमेंट भी था कि कल जैसा पोले का कैसा मरेगा मार्केट, कल आवक मार्केट चालू रहेंगे, कोई फर्क नहीं रहेगा.
नहीं, मार्केट मार्केट चालू रहेगा. पोले से, हाँ, पोले से आगे कोई फर्क नहीं है.
बल्कि हर साल कैसे लगता है बोले ये जो सन आते हैं इसमें कुछ आवक में कमतरता होती है या साधारण रहती है,
नहीं, आवक में कमतरता नहीं होती, आवक बढ़ती है.
बढ़ती है? शुक्रिया हमसे बात करने के लिए. मित्रांनो बघा, आता सध्याचे भाव आहे आपले हे 4 वाजून 10 मिनिटाचे भाव आपण दाखवलेले आहे. सध्याचे G4चे भाव आहे हे 40 रुपयापासून तर 44 रुपयापर्यंत भाव सुरू आहे. आपण शेतकऱ्याची पण विचारू त्यांचा या भावाबद्दल काय वाटतं. बरं दादा, आपण कुठलचे?
करजगाव.
करजगावचे. नाव काय आपलं?
ईश्वर, ईश्वर लोखंडे.
ईश्वर लोखंडे. बरं, माल आणला का आज?
हो.
कोणते माल आणला आज? कुठली मिरची आणलेली आज?
जी 4 आणलेलं.
G4 आणलेली. दिली का?
नाही, अजून बाकी.
बाकी आहे. बरं, काय म्हणजे काय व्यापाऱ्यांना दाखवली का आपण?
नाही, आता दाखवली तर आता चालू आहे 40-42.
40-42. काय वाटतं कितपर्यंत गेली पाहिजे आपली मिरची आज?
50चा अंदाज आहे आज.
50चा अंदाज आहे, त्यामुळे आपण थांबलेलं, अजून दिलेली मिरची.
हा. नाही.
तर मित्रांनो, शेतकऱ्याला पण 1-2 रुपयाची आशा अजून पण वाटते, कारण आज दिवसभर उघडा आहे आणि 1-2 दिवसापासून काय झालेलं आहे, थोडंसं पावसामुळं माल पण कमी होतं आणि त्यामुळं आवकमध्ये पण थोडाफार फरक पडला होता. पण आज दिवसभर कोरडा असल्यामुळं असं वाटतं की शेतकरी पण थांबलेले की 1-2 रुपयात वाढ किंवा पुन्हा वाढणार म्हणून. कुठलचे आपण?
करजगाव.
करजगावचे. मिरची आहे आपल्याकडं?
हो.
किती एकर लावलेलं आपण?
3.
3 एकर लावलेली. कोणती मिरची लावलेली आहे?
ही लालपरी करिश्मा.
लालपरी करिश्मा लावलेली. बरं, माल आणला का आज?
हो.
किती आणलेला माल आज?
आज 20 जागे.
20 दागे. दाखवली का व्यापाऱ्यांना?
हो.
काय भाव मागितले आज?
40-42.
40-42. दिलं का माल आज?
नाही द्यायचा ना.
द्यायचा आहे का? बरं, काय वाटतं अजून कितपर्यंत पाहिजे बरं शेतकऱ्यांना समाधानकारक वाटतं का बरं आजचे भाव तुम्हाला?
आता कालच्यापेक्षा बरं आहे सर.
कालच्यापेक्षा बरं आहे.
काल लईच मुलगी मोडली ना.
काल एकदमच मंदी होती,
हो, काल लई एकदम मंदी येऊन गेली आणि पुन्हा झापडा संध्याकाळी भावाडी मिरच्या झाल्यावर.
संध्याकाळी पुन्हा भाव वाढले. मित्रांनो, या मंडीत असंच होत आहे, स्टार्टिंगमध्ये वेगळे भाव होतात, पुन्हा मालाच्या आवकनुसार 1-2 रुपयात घसरण किंवा वाढ दर दिवशी जाणवते. तर बाकीचे पण आपण मालाबद्दल बोलूया मित्रांनो. सध्या बघा शिमलाचे जे बाजार आहे आज ते 10 ते 12 रुपयापर्यंत सध्या शिमलाचे बाजार सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पिकाडोर मिरची ही काल सारखीच 6 ते 10 रुपयापर्यंत सध्या घेण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो ज्वेलरीचे जे भाव आहे ते 14 ते 16 रुपयापर्यंत सध्या ज्वेलरी जाते.
आणि बळीराम मिरची जी मित्रांनो ती 11 रुपयापर्यंत आज गेलेली आहे. त्यानंतर आरमारचे जे भाव मित्रांनो हे आपण सध्या आता समजा एक 30 रुपये अंदाज धरू शकतो, कारण 30 ते 35 रुपये सध्या सुरू आहे, कारण या जी 4पेक्षा त्याचे 10 रुपयांना भाव कमीच असतात. त्यानंतर मित्रांनो आज जे वाल आहे, वालचे जे भाव आहे आज ते 10 रुपयापर्यंत वाल गेलेला आहे. आणि अजून कमेंट राहतो आपल्याला दर दिवशी पोपटवालचा, तो पोपटवालचे जे भाव मित्रांनो आज 20 रुपयापर्यंत पोपटवाल गेलेला आहे. त्यानंतर गवार पण आपण चेक केला आज 2-3 ठिकाणी 20 ते 22 रुपयापर्यंत गवार विकतोय मित्रांनो. आणि गोबीचे आज पण घसरण जाणवते आपल्याला, 7 रुपयापर्यंत 8 रुपयापर्यंत गोबी गेलेली मित्रांनो, फुलगोबी जी असते ती गोबी. त्यानंतर बीन्स मित्रांनो आज बीन्सचे भाव 20 रुपयापर्यंत बीन्सचे भाव आहे. आणि काल आपल्याला एक कमेंट होतं पेन्सिल वालचं, पेन्सिल वालचं जे भाव आहे आज मित्रांनो 35 रुपयापासून 30 ते 35 रुपये सध्या भाव सुरू आहे. मित्रांनो हे भाव दाखवताना आपण 4:15 वाजेचे हे भाव आहे. सध्या मार्केटमध्ये आता मालाची आवक सुरू आहे, त्यानुसार 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते. मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून दर दिवशी या मंडीचे मार्केटचे भाव आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया, जसं आपण मार्केट ओपन होतो तसं आपण भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.